Rajesh Tope यांचे पवार खानदानाशी दोन पिढ्यांचे संबंध आहे. आता आज सकाळी म्हणजे भल्या पहाटे ते अजितदादा पवार यांना भेटले, बंद दाराआड भेटले. पत्रकारांनी ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला त्यांनी काही बोलण्यास नकार देऊन ते तिथून चालते झाले. त्याच्यानंतर supriyasule आणि rohitpawar हे देखील अजित पवारांना भेटले, परंतु ते एका बैठकीच्या निमित्ताने भेटले. आता आज आपल्याला चर्चा करायची आहे की अजितदादा पवारांच्या गळाला Rajesh Tope लागलेले आहेत का आणि Rajesh Tope यांची नेमकी इच्छा काय आहे. Rajesh Tope यांच्या मुत्सदीपणाला, शांत स्वभावाला, अभ्यासूपणाला, सगळ्या पद्धतीच्या राजकारणाची जोड ही अजितदादा पवार आता आगामी काळात देतील काय आणि Rajesh Tope यांनी नेमकं काय ठरवलं आहे, त्यांच्या मनामध्ये कोणती खतखत आहे, यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे पहा, राजकारण म्हणजे काय, हे वळवावरचं पाणी, म्हणजे कुठं काय, म्हणजे जुगार कोणत्या पद्धतीचा होईल आणि राजकारणी माणसं पोटातलं पाणी हलू देत नाही. तसं Rajesh Tope यांची प्रतिमा घनसावंगी तालुका मतदारसंघ असेल किंवा jalna जिल्हा असेल, marathwada असेल, महाराष्ट्र असेल, अतिशय चांगली आहे. ते एक शांत स्वभावाचे आहेत, सगळ्यांना घेऊन सोबत घेऊन काम करतात, प्रत्येकाचं काम करतात. covid काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आपलं आरोग्यमंत्रीपद सांभाळलं त्याची दखल पूर्ण भारताने घेतली. भारतानेच नाही तर ती युनोने देखील घेतली, WHO world health ऑर्गनायझेशननी देखील Rajesh टोपेंची दखल घेतली. अशा Rajesh टोपेंनी ज्यावेळेला आपल्या मातोश्रींचं निधन झालं त्याच्यातून स्वतःला सावरून ताबडतोब आपलं काम सुरू केलं होतं. ते आपल्या कर्तव्याला ते कुठेही पारखे झाले नाही, त्यांनी कर्तव्य पार पाडलं. मग त्यांचं हे जे काही कर्तृत्व आहे ते शरद पवारांनी लोक माझा सांगाती या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की Rajesh Tope यांनी काय कर्तव्य कशा प्रकारे बजावलं आहे. आणि मग या Rajesh टोपेंबद्दल आता उलटसुलट चर्चा आज सुरू झालेली आहे. आता Rajesh Tope हे जयंत पाटलांच्या भोवती जसं संशयाचा धुका आहे, त्या धुक्यामध्ये जे काही अदृश्य चेहरे आहेत अजून, तर त्याच्यामध्ये Rajesh टोपेंचा चेहरा तर नाही ना.
आता बघा, पुण्यामध्ये ते येतात, शासकीय विश्रामगृहात मुक्कामाला राहतात. तिथेच अजित पवार यांची सकाळी सकाळी 7 वाजल्यापासून बैठक सुरू होते. बैठकांचा झपाटा दादांचा, आणि त्या झपाटा सुरू होण्याच्या आधी राजेश टोपे बंद दाराआड, ते भऱ्या पहाटे म्हणा, त्यावेळेला अजितदादांना भेटतात. त्या बैठक ज्या वेळेला सुरू होती त्याच्यानंतर लगेच ते तिथून काढता पाय घेतात. आणि योगायोग बघा, supriyasule या देखील तिथं बैठकीला येतात. परंतु supriyasule हे जे सांगतात की पुण्यामध्ये पाण्याची समस्या कशी आहे, पुण्याच्या घशाला कशी कोरड पडलेली आहे, धरणातला साठा कसा कसा संपतोय, उजनी धरणाचं काय वगैरे वगैरे, म्हणजे दुष्काळ सदृश्य स्थिती पुणे जिल्ह्यात आहे. त्यामुळं आपण मुख्यमंत्र्यांना 2 महिन्यापूर्वीच अवगत केलेलं आहे या परिस्थितीविषयी खासदार म्हणून. आणि अजित पवार यांची देखील आपण भेट घेणार आहोत, कारण ते पुण्याचे पालकमंत्री आहेत. हे supriyasule यांनी डिसेंबरमध्येच सांगितलं होतं, त्याप्रमाणे ते भेटले. त्याच्यानंतर rohitpawar देखील भेटले. आता ह्या ज्या राजकारणाच्या उलथापालथीमध्ये या राजकारणी लोकांच्या डोक्यामध्ये कोणत्या प्रकारचे डावपेच असतात, ते कसे खेळले पाहिजेत. अर्थात हे सगळे पवार कुटुंबीय कोणाच्या तालमीत तयार झाले, ते शरद पवारांच्या तालमीत तयार झाले. म्हणजे वाऱ्याची दिशा ओळखून राजकारण करणारे नेते म्हणून नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे. आता रायगडावर तुतारी फुंकली गेलेली आहे. राजेश टोपे अजितदादा पवार यांच्याशी नेमकं काय बोलले हे त्या दोघांनाच माहिती आहे. आता ज्यावेळेला 3 जुलैमध्ये राजेश टोपे आपल्या कारखान्यामध्ये काही उमेदवारांच्या मुलाखती घेत होते, उमेदवार म्हणजे ज्यांना नेमणूक करायची त्या उमेदवारांच्या, तिथे त्यांना फोन आला की तुम्ही ताबडतोब मुंबईला या. मग राजेश टोपे नेमके कुणाच्या मागे जाणार, अजित पवारांच्या मागे जाणार, मंत्रिपद घेणार की काय करणार? कारण की त्यांच्या मनामध्ये देखील धास्ती आहे. दिलीप वळसे पाटील घ्या, प्रफुल्ल पटेल घ्या, छगन भुजबळ घ्या, अजित पवार घ्या, कोणी नाव घ्या, जे 8 मंत्र्यांनी शपथ घेतली तशी राजेश टोपेंना देखील ती शपथ घेता येणार, म्हणजे ते करू शकत होते, परंतु त्यांनी ती वेळ साधली नाही. त्यांना यांना जशी ED, CBI, income टॅक्सची भीती आहे सगळ्या नेत्यांना, तशी राजेश टोपे यांना देखील भीती आहे. बरं, ही कशी भीती आहे?
त्यांचं तर काम पारदर्शी आहे. jalna जिल्ह्यामध्ये त्यांचं व्यवस्थापन कसं आहे, प्रशासन कसं आहे, त्यांच्या संस्था, कारखाने, इंजिनिअरिंग कॉलेज याच्यामध्ये कसं ते वागतात, सांभाळतात, उत्तम प्रकारे ते सांभाळतात, तिथं काही प्रश्नच नाही. मग Rajesh Tope यांचं नाव कुठं घेतलं जाईल, शक्यता काय आहे? कारण की मुख्यमंत्री eknathshinde आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जे द्वंद्व आहे ते covid द्वंद्व आहे आणि covid काळामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी हे महायुतीचं सरकार करत आहे. मग covid काळामध्ये उद्धव ठाकरे जसे मुख्यमंत्री होते तसे आरोग्यमंत्री अर्थातच Rajesh Tope होते. मग Rajesh Tope यांनी जे काही covid सेंटर इकडं तिकडं जे सगळे जे काही सुरू केले होते त्याच्यावरून जर निवडणुकीच्या काळामध्ये आपल्यावर शरसंधान सुरू झालं तर करायचं काय, ही चिंता त्यांना भेडसावते का, असा सगळा विचार आहे आणि तो स्वाभाविक आहे. असं त्या राजकारणांच्या त्या मर्यादित जी काही नेत्यांची जी काही जात असते त्यांना ते सगळं माफ आहे ना. मग ते विचार करणार की आपल्या कुठं इमेजला धक्का लागला नाही पाहिजे. मग आता ज्या वेळेला जयंत पाटलाच्या भोवती जसं संशय घेतला जातो वारंवार, मग आता Rajesh Tope हे एक नाव नवीन जोडलं गेलेलं आहे, त्याला कारण Rajesh Tope हे स्वतः आहे. आता ते म्हणले पत्रकारांना, मी इथं मुक्कामाला होतो, मग ती बैठक सुरू होती, बैठकीला ते आलेले होते का काय, म्हणजे काहीच न बोलता ते तिथून निघून गेलेले. मग आता नंतर ते पोचले रायगडावर. इकडं त्यांनी शासकीय विश्रामगृहावर काही पोजेस दिला त्यांना, जे कार्यकर्ते भेटले त्यांना पोजेस दिले त्यांनी फोटो, गाडी आली की गाडीत बसले की ते निघून गेले. रायगडावर पोहोचले, तिथं मस्त फेटा बांधला त्यांनी एकदम जबरदस्त. आणि मग ते फेटा बांधल्यानंतर त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे ती बॉडी लँग्वेज बरंच काही सांगते बघा. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव लक्षात घ्या, कारण की आज जो 24 तास सेकंदागणिक मीडिया जो अलर्ट मोडवर आहे, त्या अलर्ट मोडवर असल्यामुळं Rajesh Tope यांनी अजित पवारांची भेट घेतली, बातमी झळकायला लागली सगळीकडे. आणि त्यामुळं आता आपलं काय होणार, मग आपण काय करायचं आहे, असं शरद पवारांच्या तिथं जाऊन काय बोलायचं आहे. अर्थात त्यांना कोणी जाब विचारणार नाही. शरद पवार हे इतके उथळ स्वरूपाचे नेते नाहीत की लगेच ताबडतोब विचारतील तुम्ही तुमचं हे बातमीमध्ये काय नाव आलं वगैरे, असं नाही. हे फार उंचीवर पोहोचलेलं नेतृत्व आहे आणि सर्वार्थाने मुरब्बी असं नेतृत्व आहे. ते बरोबर ओळखणार की काय हालचाली काय चालू आहेत नेमक्या. आणि कदाचित उद्या Rajesh Tope असं म्हणतील की मला साहेबांनीच दादांना निरोप द्यायला सांगितलं होतं, असं पण काय असू शकतं. त्याच्यामुळं आपण अंदाज बांधण्यात काहीच अर्थ नाही. मग आता जसं आमच्या दोन पिढ्यांशी पवार खानदानीशी संबंध आहे, घराण्याशी संबंध आहे, Rajesh Tope वारंवार सांगतात. आता पार्थ पवार आणि स्वतः दस्तूर खुद्द शरद पवार यांच्यामध्ये जरा मतभेद जगजाहीर झाले होते.
मावळ लोकसभा किंवा त्याच्या आधी त्याच्या आसपास, त्यावेळेला Rajesh Tope यांनी आवर्जून सांगितलं होतं मीडियाला. काय सांगितलं होतं की पार्थ हा माझा मित्र आहे आणि पवार कुटुंबामध्ये हे सगळे जेवढे काही सदस्य आहेत त्यांच्यामध्ये तेवढ्यापुरतं काही मतभेद झाले असतील तर ते निस्तरण्याचं काम शरद पवार जरूर करतात आणि ते करतील अशी मला खात्री आहे, असं Rajesh Tope यांनी म्हटलं. आता Rajesh Tope हे jalna जिल्ह्याचा जर विचार केला आपण, हे jalna जिल्ह्यातले एक वरिष्ठ नेते, marathwada तले वरिष्ठ नेते आणि अजित पवार यांच्या बरोबर आपण कदाचित लोकसभा होईपर्यंत कळ काढू, विधानसभेच्या आधी काय निर्णय, लोकसभेमध्ये काय घडतंय, कशा प्रकारे चित्र घडतंय, काय काय उलथापालथी होतात, हे वरिष्ठ जे नेते आहेत दादा आणि मोठे साहेब यांच्यामध्ये काय नेमकं होतंय त्याच्यानंतर आपला निर्णय घेतलेला आपण बरा, असं कदाचित Rajesh Tope यांना वाटतं. आता आमच्या एक पत्रकार मित्राने मला सांगितलं की अंकुशराव टोपे हे ज्या वेळेला शरद पवारांच्या कोटामध्ये गेले, म्हणजे शरद पवारांनी ज्या वेळेला काँग्रेस सोडली होती तर अंकुशराव टोपे गेले तर ते 1.5-2 महिने थांबले आधी आणि नंतर विचारपूर्वक मग ते शरद पवारांच्या सोबत गेले आणि मग ते अर्थातच ते वर्चस्ववादी नेते राहिले. तशाच प्रकारे अजित पवार यांच्या मागे एकदम उतावीळपणे आपण जाऊन आपली फसगत करून घ्यायची की काय करायचं याचे सगळे आडाखे बांधल्याशिवाय आपण निर्णय घ्यायचा नाही, हेच उत्तम प्रशासक, जाणकार, मुरब्बी आणि अतिशय तोंडात साखर डोक्यावर बर्फ राहणाऱ्या Rajesh Topenना जर वाटत नसेल तरच नव्हे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.